आता वरतून दमून आलेत पोरं आणि आता चिंचाच्या मागे लागलेत.
लाईक करा, सकरा सबस्क्राईब करा.
तर तुला कसं वाटलं गड फिरून?
अं, नको नको, नाही जमत.
नमस्कार मंडळी, मी विक्की तुमचं स्वागत करतो Bhatkanti with Vicky या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललोय असावा किल्ल्याकडे आणि आता आम्ही आलोय विरार फाट्याजवळ आणि इथूनच पुढे आपल्याला अजून एक तास traveling करून जायचं आहे असावा किल्ल्यासाठी. आणि त्यासाठी आपण बोलवलेत खास माणसं, एक कोल्हापूरवरून, एक राजापूरवरून आणि एक दापोलीवरून. असे तीन माणसं आलेत, इकडे उभे आहेत आणि थंडीमुळे हालत खराब झाली आमचे बोरिवलीवरून इथे येईपर्यंत. आता इथून पुढे बघूया प्रवास कसा असेल. तर आपण आता करवेळे गावाजवळ आहोत आणि आता निघतो इकडून किल्ल्यावर जाण्यासाठी. तर आपण आता करवेळे गावापासून सुरुवात केलेली आहे वरती tracking करण्यासाठी असावा किल्ल्याकडे. तर पाहूया आता किती वेळ जातोय तो. इकडे बाईक पार्किंगला लावून आपण इकडे टेम्पो वगैरे लागलेले आहेत आणि डाव्या साईडने जो रस्ता गेला तो असावा किल्ल्याकडे. तर आता आपण जातोय, बाकीची पोरं पण पुढे चालतात. आणि एक मुंबईपासून ऐंशी किलोमीटर वरती आहे असावा किल्ला. आणि वृक्षतोड म्हणजे शेतीसाठी जो आम्ही कवाल म्हणतो तो घेऊन जाण्यासाठी हे तोडलेलं आहे सर्व. आणि पुन्हा एकदा खूप दिवसांनी आपण किल्ल्याकडे रवाना होतोय असावा किल्ल्याकडे.
आणि हे बघा, हे पोरं आहेत आपली सर्व. पाहूया वरती किल्ला कसा आहे पाहण्यासाठी. आणि पुढे शेरू. हे बघा, आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी रक्षक आणि वाट दाखवणारा, गावाला आणि गावचा वातावरणाचा ओळख करून देणारा असा रस्ता चालू झालाय. अशा वातावरणात नेहमी फिरायला वाटतं. मुंबईच्या धावत्या जीवनातून, गडबडीच्या जीवनातून एक दिवस आपण ज्यावेळी ह्या पायवाट पकडून येतो त्यावेळी दोन रस्ते दिसतात, पण आपल्याला डावा रस्ता पकडायचा इकडचा आणि डाव्या साईडनी सरळ चालत जायचं. जी आपल्याला मेन पायवाट दिसते ती तिकडे जायचंय. तर आपल्याला ह्या डोंगरावरती जायचं आहे, तिकडे वरतीच किल्ला आहे. आणि पाहूया, हा पूर्ण पायवाट आहे. तुम्ही जर याल किल्ल्याकडे त्यावेळी पायवाट सोडू नका, ती पकडूनच तुम्हाला पुढपर्यंत जायचं आहे. तर आपण आता वरतून आलो तर आपल्याला खालती उतरायचं आहे. आपण खाली उतरणार, त्यानंतर परत वरती चढणार, अशा प्रकारे हा रस्ता आहे. इशिल्या चालते पुढे आणि बाकीचे पुढे गेलेत रस्ता बघायला, कारण आपण अशा ह्याच्यात रस्ता चुकण्याची भीती जास्त असते. जेव्हा आपण डोंगराळ किल्ल्यावरती जातो किंवा डोंगर भागातल्या किल्ल्यावरती जातो जिकडे लोकांची ये-जा कमी असते, अशा नदी टाईपमध्ये पर्या आपण बोलतो, ओढा असं तयार होतो पावसामध्ये. आणि आता पाऊस नसल्यामुळे पूर्ण सुकलं गेलंय. तर पावसात तुम्ही याल तिकडे पाणी भेटेल. आणि ते आणि हे बघा, हे दगडावरती अशा प्रकारे हे निशाण दिलेले, बाण दिलेले आहेत की तुम्ही ह्या मार्गाने जा. तर आपल्याला ते बाण आहेत ते नॉर्मली दिसत नाहीत, पण आपण ह्याच्या भरोश्यावर चाललोय आणि हे घेऊन चाललंय आपल्याला. तर आपल्या जो रस्ता दाखवतो त्यासाठी खाण्याची व्यवस्था. आणि आता थोडा वेळ चालून आपली पोरं पण दमली, कारण मुंबईमध्ये आल्यामुळे आता चालण्याची सवय नाही राहिली कोणाला. एकूण एक पाच ते दहा मिनिटाचा रस्ता आहे आणि पूर्ण उभा आहे चढायला, त्यामुळे हालत पूर्ण खराब झाली. आणि हे पावसामध्ये इकडून पूर्ण पाणी जात असणार, हे पूर्ण कातळ आहे, पाण्याचे झरे धबधबा तयार होत असणार. तो बघा, तो पण मस्त सावलीची जागा शोधले त्यांनी आणि हे आमच्या उन्हात बसले.
आसावामध्ये विसावा घेतो.
तर आपलं आता
रे काहीतरी मुलं आपली
एंट्री झालेली आहे असावा किल्ल्याकडे.
तर आपण आता खालतून पूर्ण डोंगर चढून आलेलो आहोत वरती आणि आता आपल्याला पहिलं जे लागेल ते एक नैसर्गिक गुफा आहे, ते पाहूया कशा प्रकारे आहे. आणि हे बघा, पूर्ण कातळामध्ये कोरलेली गुफा आहे. ज्यावेळी पाण्याचं कमतरता भासू नये, पाणी कमी पडू नये किल्ल्यावरती, त्यासाठी अशा प्रकारे या गुफा तयार केलेल्या आहेत आणि त्यामध्ये पावसाचं पाणी थांबायचं, स्वच्छ व्हायचं. हे बघा, अशा प्रकारे गुफा आहे. म्हणजे जरी तुम्ही कधी पावसातून आलात तर साईडला थांबून विश्राम करू शकता. तर ही गुफा आहे ती. तिकडे आपण छोटी गुफा बघितली आणि आता मोठी गुफा, त्यामध्ये अजून पाणी पण साठले गेले. आणि ही गणेश गणेश दगड म्हणून हा ओळखला जातो. तिकडे आपल्याला केशरी कलरचं गणेश दगड म्हणून आणि गणेश गुफाच या गुफेचं नाव आहे गणेश गुफा म्हणून ओळखला जातो. आणि तुम्ही पाणी पाहू शकता, अजून पूर्ण स्वच्छ आहे, पूर्ण स्वच्छ पाणी आहे, म्हणजे पिण्यायोग्यही पाणी आहे. पण जे आपल्याला गड किल्ल्यावर येताना आपण जे पाहतो आणि आपल्याला दिसायला नको ते हरेक किल्ल्याकडे आपल्याला बघायला भेटतं. ते हे पहा, ज्यांच्या कुणाच्या मालकीची प्रॉपर्टी नाही त्यांनी आपलं नाव देण्याचा प्रयत्न केला आहे. हे चुकीचं आहे. जर गड किल्ल्यावर येत आहे तर हे तुम्ही टाळलं पाहिजे, अशा प्रकारे नाव वगैरे नको लिहिलं पाहिजे, कारण ह्या वास्तू आपल्याला टिकवायच्या आहेत आणि ह्या पुढच्या पिढीला दाखवायचे की अशी अशी वास्तू आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. हे तुम्ही पाण्यामध्ये पाहता ना चमकणारं छोटी छोटी मच्छी आहे.
पाहू शकता ते उन्हामुळे कसं चमकते त्यांच्या. आणि ह्याच गुफेचा एक मध्ये भिंत पाडून एक छोटासा भाग साईडला काढलेला आहे, जेणेकरून इकडे वस्ती व्हायची. त्यावेळी तुम्ही जरी नाईटला स्टेला आलात तरी इथे टेंट लावू शकता किंवा आराम करू शकता. पहिल्या वेळी हे पूर्ण इथे पाहता ही तटबंदी होती पूर्ण, ती आता ढासळले. इकडून तटबंदी आहे, ती आता तुटली गेले पूर्ण आणि हे थोडंसं भाग राहिले. अशा प्रकारे तुम्ही आराम करू शकता. आणि हे बघा वातावरण, निसर्ग. तर आपण आता गुफेजवळ भरपूर वेळ आराम केला, थोडा आनंद घेतला गारव्याचा. आणि गुफेमध्ये पहिल्या जे वेळी जेव्हा लोक राहायची ते कसं वाटायचं वातावरण त्याचा. आणि आपल्याला आता डोंगराच्या वरच्या बाजूला जायचंय, म्हणजे किल्ल्याकडे, मेन भागाकडे. तर चला निघूया. बघा काय चाललंय. तर इकडे गुफा आणि आपल्याला डाव्या बाजूला जायचंय किल्ल्याकडे. तर चला आपण जाऊया आता पटापट वरती. आणि इकडून किती वेळ लागतो किल्ल्यावरती जाण्यासाठी ते पाहूया. आणि आता पूर्ण आपल्याला उभी चढाई आहे वरती. आणि हे किल्ला वरती, हे निसर्गाचं रूप. आणि ह्या किल्ल्याचा मेन मोटिव्ह असं होतं म्हणजे देखरेखीसाठी. ज्यावेळी इकडे गावं नव्हती आणि समुद्रमार्गे किंवा शत्रू ये जा करायचे, त्यांना पाहण्यासाठी या किल्ल्याचा जास्त उपयोग केला जायचा, कारण अशा एवढ्या उंचावरती आहे. आणि हे पावसामुळे झाडं तुटलेत. एक सुंदर नजारा दाखवतो, जे पूर्वी काळी ज्यावेळी किल्ल्याकडे ये जावायची त्यावेळी हे बांधलेलं आहे. म्हणजे या कातळाला खाचे पाडून डायरेक्ट अशा पायऱ्या तयार केलेल्या आहेत, ज्या आपण आता चिऱ्याच्या बांधतो. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता, हे अशा प्रकारे वरती चढण्यासाठी पायऱ्या तयार केलेल्या आहेत.
पाण्याची टाकी आहे, पण आता सुकले पाण्याची टाकी. इकडे पाण्याची टाकी होती, पण आता पाणी संपले. पुढे एक पाण्याची टाकी आहे, त्यामध्ये पाणी आहे. हे पहा, आता सध्या खूप दिवस ओपन राहिल्यामुळे आणि कचरा प- पडल्यामुळे पिण्यायोग्य तर पाणी नाही आहे, पण अशा प्रकारे पहिलं पाणी साठवलं जायचं आणि पिण्याचा वापर केला जायचा. तर आपण आता गुफा बघितली, पाण्याची टाकी बघितली जी ह्या बाजूला आहे, आणि आता किल्ल्याच्या वरच्या भागाकडे चाललोय आम्ही. तर पाहूया आता वरती आपल्याला काय काय पाहायला मिळतंय ते. आणि आता ऊन पण खूप वाढत चाललंय, त्यामुळे थकवा जाणवतोय खूप. तर चला पुढे पाहूया अजून काय पाहायला मिळतंय. वरती दोन तोफा आहेत, त्याही पाहूया. तर आपण किल्ल्याच्या मागच्या बाजूने आलोय, त्या साईडला गुफा, पाण्याची टाकी बघितली आणि आता किल्ल्याचे मेन अवशेष. चला, जे वरच्या बाजूला दिसतंय ते प्रवेशद्वार आहे. पण जातोय आता किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ. हा आहे किल्ल्याचा प्रवेशद्वार. तर हे आपण प्रवेशद्वारात आपण जातोय, जे एकेकाळी सुंदररित्या कमान म्हणून होती, ते आता कालांतराने ढासळली गेले आणि आता फक्त तिचे चौथरे शिल्लक राहिलेत. तर किल्ल्याच्या महादरवाजापासून आपण प्रवेश केलाय. इकडे किल्ल्याचा महादरवाजा आणि आता मुख्य किल्ल्याकडून चालू झाला. खालती गुफा, पाण्याची टाकी आणि आता महादरवाजापासून आपण प्रवेश करून चाललोय किल्ल्याकडे. तर इथे पण पाण्याचे टाके आहेत जे बांधलेले आहेत, जे खोदलेले होते आणि हे बांधलेले आहेत. खोदीव टाकी त्यासाठी नाव होतं की जे खोदून तयार केलेले आहेत, आणि हे बांधीव म्हणजे चौथरे टाकून तयार केलेले आहेत. आता पावसाळ्यात पाणी नाही आहे. आणि तुम्हाला एक दाखवतो पाणी साठवण्यासाठी तयार काय केले आहे हे बघा.
हे अशा प्रकारे कातळ खोदून पाण्याची टाकी भरण्यासाठी तयार केलं. आपण खाली पाहतो ते पाण्याची टाकीच आहे आणि हा सध्याचा आता गडावरील परिसर आहे. तर चला आणखीन पुढे जाऊन पाहूया. हे पहा, हे सगळं कातळाचं तयार केलेलं असायचं आणि हे तटबंदी असं ढासळली आहे. असावा किल्ल्याचं जे मेन आकर्षण आहे त्या म्हणजे ह्या तोफा.
बसला ना.
आणि या किल्ल्याचं संरक्षण केलं जाते. तुम्ही पाहू शकता जी तोफे होती तटबंदी आहे त्याचं काम केलं जाते, राखलं जाते.
इकडचं जवळपास झालंय, त्या साईडला.
तर आपण आता वरती किल्ल्यावरती आलोय आणि अजून एक पाण्याची टाकी पाहायला मिळाले. अशा प्रकारे टाकी आहे, इकडची भरलेली आहे आणि आता उन्हाळा असल्यामुळे चालू झाल्यामुळे पाणी कमी होतंय. असं कातळ खोदून हे तयार केलेले आहेत सर्व आणि आता हे उरलेले काही अवशेष किल्ल्यावर. तर आपण आता किल्ल्यावरती फिरतोय आणि हे आता उर्वरित काही किल्ल्यावरती वास्तूचे अवशेष आहेत. हे कातळामध्ये तीन चार अशा प्रकारे खड्डे केलेले आहेत. हे आता आपण हे पाहू शकता. आता इकडे पहिल्या वेळी काय होतं हे तर आपण एक अंदाज बांधू शकत नाही, पण हे खूप असे खड्डे तयार केलेले आहेत तिकडे कातळामध्ये. आणि ही बांधलेली पाण्याची टाकी आहे, बांधू आता सुकले, पाणी पूर्ण गेलेलं आहे आणि त्या बाजूने उतरण्यासाठी जागा आहे, पण आता ढासळले पूर्ण. ही खूप मोठी पाण्याची टाकी आहे जी साधारणतः किल्ल्याला पाणी पुरवत असेल पूर्ण प्रमाणात.
तर आपण आता पाण्याची टाकी पाहिली आहे, खालून अशा प्रकारे आहे ती. आता पाणी नाही त्यामुळे उतरलं खाली. आणि या साईडला तटबंदी नाही आहे, त्यामुळे कधी याल तर काळजीपूर्वक, कारण खाली पूर्ण दरी आहे. आणि जे आपण टाकी बघितली ती हे पहा. आणि जे आकर्षणाचा भाग आहे तो ते वरती आहे. मागच्या साईडचा आपण पूर्ण गड एक्सप्लोअर केलाय, बघितलाय. आणि आता शेवटचा टप्पा ह्या साईडला, या बाजूला काय आहे ते पाहूया. आज आपण असावा किल्ल्यावरती आलोय आणि हा असावा किल्ला महाराष्ट्रातील Palghar जिल्ह्यातील जव्हार तालुक्यात वैतरणा नदीच्या खोऱ्यात वसलेला एक डोंगराळ किल्ला आहे. आणि ह्या किल्ल्याचा उपयोग मेन म्हणजे कोकण घाटमाथा मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा आणि तसेच वैतरणा खोरे व आजूबाजूच्या व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी महत्त्वाचा उपयोग अशा या किल्ल्याचा व्हाय व्हायचं. असावा किल्ला मध्ययुगीन काळात बांधला गेल्याचे मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा किल्ला संरक्षणात्मक दृष्ट्या महत्त्वाचा होता. जव्हार परिसरात किल्ल्यांच्या साखळीमध्ये असावा किल्ला निगराणी किल्ला म्हणून महत्त्वाचा कार्यरत होता. आपण आता इकडे तटबंदीच्या शेवटी उभे आहात आणि आता इकडे किल्ला संपतोय आणि चारी बाजूने किल्ल्याच्या एकदम दरी आहे, तर वरती येऊ शकत नाही कोणी. अशा प्रकारे ही किल्ल्याची रचना आहे. आणि आता आपण निघतोय परतीच्या प्रवासाला. तर आपण आता सर्व किल्ला फिरलोय आणि आता पुन्हा एकदा प्रवेशद्वाराकडे आणि घरी जाण्यासाठी निघालेलो. किल्ला उतरतोय. तर आता जेवढा किल्ला चढताना आम्हाला साहस करावा लागला, थोडे खडतर प्रवास करून आम्ही वरती आलो, उभी चढाई करून आलो. आणि आता पाहूया जाताना पण कसंही त्रास होतोय किंवा किती इझिली आम्ही खालती उतरतोय. असावा किल्ल्याची लिखित माहिती कमी असल्यामुळे याचा फारसा उपयोग हा अजून समजलेला नाही आहे. पण आपण अशा किल्ल्यांकडे दुर्लक्ष करतो व अशा किल्ल्यांना पाहायला जात नाही. तर असे किल्ले देखील आपल्याला पाहायला गेलं पाहिजे आणि त्यांचं संवर्धन केलं पाहिजे. तर तुम्ही सुद्धा या ह्या किल्ल्याला पाहण्यासाठी. असावा किल्ला बोईसरमध्ये आहे, Palghar जिल्ह्यात.
आता वरतून दमून आलेत पोरं आणि आता चिंचाच्या मागे लागलेत बघा. फक्त चार पाच चिंचात वरती आणि आज चढलाय मनिया.
तिथून पुढे इथे इथे.
चप्पल घेऊन जा माझी.
बस तिथे खाली बस.
काय?
दमत नाही मन्याच्यात.
नाही ते ताकद नाही. काठी दे. माकड.
A few moments later.
तर मन्या आपला चिंच काढून खाली उतरतोय. फान तुटली की ह्या जा हायस. पाहू शकता येतोय खाली गावचा माणूस, पण आता मुंबईला राहतोय तर कापतोय तो.
झाल्या म्हणते. थांब, लागेल लागेल वरती. प- पुढे बस.
आणि त्यांनी इकडं आण. चिंच आण.
तिथे का पडली तीनशे
आणि त्याने हे बघा आपण चिंच काढल्यात वरतून आणि गावची मजा घेतोय चिंचांची.
अनुभव विचार ना, कसं वाटलं?
पाप तुझा बसू दे, दमलाय तो.
मजा आली एकदम.
हा आपला माकड.
म्हणून जातात.
तर आपण अ, असावा किल्ला फिरून आलो आणि आता चिंच पण खाल्ल्यात आणि निघतोय आता घरी जायला. तर आता आपल्याबरोबर चौघे पण गड फिरण्यासाठी नवीन होते, बाकी ठिकाणी तर आलेच एक दोघे जण, पण गड फिरण्यासाठी पहिल्यांदा आलेले सोबत. तर त्यांचा अनुभव किंवा गडावरती त्यांना कसं वाटलं किंवा गड चढताना कसं वाटलं तो अनुभव जरा त्यांना विचारूया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर तुला कसं वाटलं गड फिरून?
अं, नको नको, नाही जमत. जय महाराष्ट्र. अं, मी म्हणजे खूप वेळा फिरलोय गड, पण हा काहीतरी वेगळाच होता. खूप मजा आली. पण तुम्ही बघा vlog, समजेल तुम्हाला.
हा. तर तेजस, तुला कसं वाटलं गड फिरून?
खूप मस्त वाटलं. अनुभव खूप चांगले असतात गड फिरण्याचे, त्यामुळे जास्तीत जास्त गड फिरायला खूप आवडतं. अं, बस, अजून काय.
तर म्हणे गड फिरताना तुला कसं वाटलं?
एकदम मजा आली. पहिल्यांदाच आलेला इकडे, म्हणजे पहिल्यांदाच गड फिरायला आलो. हे चढताना एकदम पाय वगैरे दुखायला आले आणि येताना हा आता पुढं काही सुचत नाही मला बोलायला.
तर आज पहिल्यांदा तू माझ्याबरोबर गड फिरायला आलास, तर गड चढताना किंवा फिरताना तुला गड कसा वाटला असा?
काहीतरी वेगळा अनुभव होता. पहिल्यांदाच गड अं, मित्रांच्या सोबत असं फिरायला आलेलो आहे पहिल्यांदाच. बरं, छान वाटलं जरा चढायला वरती. अं, काहीतरी वेगळाच अनुभव अनुभवायला मिळाला. खूप छान वाटलं. तुम्ही पण ब्लॉग बघा, खूप छान व्हिडिओ आले. तुम्ही पण लाईक करा, सकरा सबस्क्राईब करा.
असावा किल्ल्यावरून निघालेलो परतीच्या प्रवासाला आणि आता सगळ्यांजवळ बोलणं पण झालंय, कसं वाटलं गड. किंवा जर व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा आणि लाईक करा. आपल्या ह्या नवीन नवीन व्हिडिओ येतच राहणारे चॅनलवरती, कधी गडावरती तर कुठे आपण भटकंतीला जिकडे जाणार त्या व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आजसाठी एवढंच. तर भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये, भटकंती विथ विकी या युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.